खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त हिंद केसरी घारशी व गोल्डन बॉईज kolhapur यांच्या वतीने भव्य म्हैस व रेडा शर्यतीचं आयोजन इथं करण्यात आलं होतं. यावेळी स्पर्धकांनी या स्पर्धेस मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता. पहिल्या क्रमांकाच्या विजेत्याला 10,000, दुसऱ्या क्रमांकाला 7,000 तर तृतीय क्रमांकासाठी 5,000 रुपये व सन्मानचिन्ह अशी रोख बक्षिसे आयोजकांमार्फत ठेवण्यात आली होती. स्पर्धेचे आयोजन kolhapuraतील जवाहरनगर येथे शाहू सेना चौक येथे करण्यात आलं होतं. सकाळी 11च्या दरम्यान या स्पर्धेला सुरुवात झाली. यावेळी म्हैस पळवणे स्पर्धेत प्रथम क्रमांक विजेते संभाजी चिले, द्वितीय क्रमांक विजेते अनिकेत अतिग्रे तर तृतीय क्रमांक गणपत पाटील यांनी 5,000 रुपये व सन्मान चिन्ह जिंकले. यानंतर झालेल्या रेड्याच्या शर्यतीत प्रथम क्रमांक पटकावत वैभव गवळी यांनी 10,000, द्वितीय क्रमांक अभय पोवार यांना 7,000 तर तृतीय क्रमांक येऊन राहुल इंगवले यांनी 5,000 बक्षीस जिंकले. स्पर्धेचे पंच म्हणून शिवाजीराव धवन यांनी काम पाहिले. ही स्पर्धा पाहण्यासाठी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. यावेळी निलेश देसाई, संभाजी नाईक, सूरज आवळे, रणजित खोपडे, सागर मांडवकर, बबलू राऊत, शुभम रोहिदास आदी कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. majhamaharashtra kolhapur.